पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी अडीच वर्षात तब्बल एकशे पंचवीस पेक्षा जास्त सराईत गुन्हेगारांना सोलापुरातून तडीपार केले आहे. आता सोलापुरातील शिवसेनेचा माजी पदाधिकारी तडीपारीच्या यादीत असून त्याच्या विरुद्ध आतापर्यंत शरीराविषयक तब्बल नऊ गुन्हे दाखल आहेत. वारंवार सांगूनही त्याच्या वर्तनात सुधारणा झालेली नाही असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना वेठीस धरणं, कायदा व सुव्यवस्थेला बाधा पोचेल असे कृत्य करून सरकारी कामात अडथळा आणणाऱ्यांविरुद्ध, ज्याच्या विरुद्ध शरीराविषयक व मालाविषयक दोन किंवा त्याहून जास्त गुन्हे दाखल आहेत असा सराईत गुन्हेगार कलम छप्पन्न नुसार तडीपारीची कारवाई केली जाते. तत्पूर्वी स्थानिक पोलिसांकडून प्रकरण सोळा ते सतरा नुसार प्रस्ताव मागून घेतला जातो. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्तांकडून त्या व्यक्तीवर दाखल गुन्ह्यांची चौकशी करून अहवाल तयार केला जातो. त्यानंतर पोलीस उपायुक्त त्या सराईत गुन्हेगारास तडीपार करतात. सोलापूर शहरातील आणखी एकोणीस सराईत गुन्हेगार तडीपारीच्या रांगेत आहेत. त्यात शिवसेनेचा एक माजी पदाधिकारी आहे. सरकारी कामात अडथळा करणे, शासकीय कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालणे, मारामारी अशा प्रकारचे नऊ गुन्हे त्या पदाधिकाऱ्याविरुद्ध दाखल आहेत. गणेशोत्सव काळात देखील एक गुन्हा त्या पदाधिकाऱ्याविरुद्ध दाखल झाला आहे. त्यामुळे शहरातील एका पोलीस ठाण्याने त्या पदाधिकाऱ्याच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्तांकडे पाठविला आहे. सदर बाजार पोलिसांकडून प्राप्त झालेला तडीपारीचा प्रस्ताव आता सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे पाठवण्यात आला आहे. त्याच्याकडून तपासणी करून अहवाल प्राप्त झाल्यावर पोलीस उपायुक्तांकडून संबंधितास नोटीस बजावली जाईल. त्या व्यक्तीलाही म्हणणे मांडण्यासाठी संधी दिली जाते. त्यानंतर त्या सराईत गुन्हेगारास तडीपार केलं जातं. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडवून सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्यांवर रेकॉर्ड ब्रेक तडीपारीची कारवाई केली आहे. मागील तीस महिन्यात शहर पोलिसांनी तब्बल एकशे चौसष्ट सराईत गुन्हेगारांना सोलापूरमधून हद्दपार केले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील पोलिसांना वाळू तस्कर, अवैध धंदेवाले, व्यावसायिकांवर कठोर कारवाई करावी, त्यांना तडीपार करावं असे सक्त निर्देश दिले आहेत. त्यानुसार ग्रामीण पोलिसांनी मागील चार महिन्यात वीस पेक्षा अधिक वाळू तस्करांवर तडीपारीची कारवाई केली आहे. सोलापूर शहर पोलीस देखील सराईत गुन्हेगारांवर तशीच कारवाई करीत आहेत.